मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक गाव आदर्श होणार आहे. गावामध्ये जर प्रत्येकाच्या उपजीविकेचं साधन निर्माण झालं तर गावातली स्थलांतरं थांबतील. अशा एकूण 7 मुद्द्यांच्या आधारावर हे अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती कुडाळचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी दिली. जाणून घेऊयात हे अभियान नेमकं काय आहे आणि ते कसं राबवलं जाणार आहे.
याच्यामध्ये एकूण 6 मुद्द्यांवरती आपल्याला काम करायचं आहे. ते मुद्दे म्हणजे सक्षम ग्रामपंचायत आहे. पहिला आहे तो सक्षम ग्रामपंचायतीमध्ये लोकाभिमुख प्रशासन आहे किंवा आपली नागरी सेवा सुविधा केंद्र आहे त्यांचं बळकटीकरण आहे, गावातल्या तक्रारींचं निवारण करणं आहे, ग्रामपंचायतीची वेबसाईट करणं आणि ग्रामपंचायत जास्त लोकांपर्यंत कशी पोचेल त्यासाठी प्रयत्न आहेत, दप्तर आणि लेखापरीक्षण आहे ते अद्ययावत करणं असं आहे. त्यानंतर ग्रामपंचायतच्या सभा आणि सभांमध्ये उपस्थिती जे औदासिन्य आहे ते कमी करायचं आणि लोकांचा सहभाग वाढवायचा आहे. ग्रामविकास समितीचं कामकाजामध्ये सुधारणा करायची आहे. मतदार किंवा नागरिकांना जी आता 3 प्रकारची ॲप आहेत, मेरी पंचायत, पंचायत निर्णय, ग्राम संवाद, यापैकी कुठलं ना कुठलं तरी ॲप आहे ते लोकांनी घ्यावं यासाठी त्यांना आयुष्यमान कार्ड यासाठी सुद्धा चांगलं काम करायचं आहे. दिव्यांग जे आपले लाभार्थी आहेत त्यांना ओळखपत्र देणं किंवा त्यांच्या कॅम्पमधून. दुसरं आहे ते ग्रामपंचायत सक्षम करण्यासाठी, म्हणजे ग्रामपंचायतचे उत्पन्नाचे जे स्रोत आहेत, करवसुली आहे, पाणीपट्टी वसुली आहे, याच्यामध्ये सुधारणा करणं, लोकसहभाग वाढणं, लोकवर्गणी म्हणजे CSR फंडमधून जास्त रकमा गोळा करून गावाचा विकास करणं, ग्राम पंचायतींचं स्वउत्पन्न वाढीसाठी आपल्याला काय प्रयत्न करायचा ते करायचं आहे. तिसरी बाब आहे ती जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव, म्हणजे पर्यावरणाशी निगडीत आहे. ग्रामपंचायतीच्या पर्यावरणाच्या संबंधित ज्या कामं आहेत म्हणजे पाण्याचा ताळेबंद असेल, शुद्ध पाण्याचा पुरवठा करणं असेल, विद्युत देयक आहेत किंवा आता जो विषय आपला आहे की सौर ऊर्जेवरती ज्या ग्रामपंचायती किंवा इतर ज्या आहेत पारंपरिक अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करणे या गोष्टीचा आहे. पाण्याचे स्रोत आहेत त्यांचं बळकटीकरण आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग, अपारंपरिक ऊर्जा सौर ऊर्जा म्हटलं ते आहे, वृक्ष लागवड, हा तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपल्याला हे सगळं करायचं, वृक्ष लागवड पण करायची आहे. अभियान आहे, संत गाडगेबाबा अभियान आहे, प्लॅस्टिक बंदी याच्यामध्ये काम करायचं आहे, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन यामध्ये आपण काम करणार आहोत. चौथी जी बाब आहे ती आपल्याला मनरेगा आणि इतर ज्या योजना आहेत MRGS, तर यांचं अभिसरण करणं आणि गावामध्ये आता प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुलं चालू आहेत, तर ह्याच घरकुलांमध्ये जे मजुरीचा भाग आहे तो आपल्याला मनरेगामधून कसा खर्च करता येईल याचं अभिसरण करणं यासारख्या बाबी आहेत. नवीन विहिरी असतील, विहिरींचं पुनर्भरण असेल, जनावरांचा गोठा, कुक्कुटपालन, घरकुल मनरेगा यासारखी कामं आहेत. शाळा सुविधा ज्या आहेत त्यांचं सक्षमीकरण, शाळा अंगणवाडी यांचं डिजिटलायझेशन करणं आहे, अशा प्रकारचे आहेत. पशुवैद्यकीय उपचार केंद्र आहेत, स्मशानभूमी, व्यायामशाळा, धार्मिक स्थळं यांचं सुशोभीकरण करणं, यांच्या तक्रारी असतील, अडचणी असतील त्या दूर करणं. त्यानंतर सहावा जो भाग आहे तो महत्त्वाचा आहे, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय. गावामध्ये जर आपल्याला उपजीविकेची जर साधनं निर्माण झाली तर स्थलांतराचं जे प्रमाण आहे ते सुद्धा कमी होऊ शकतं. त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्यस्तरावरील घरकुल योजनेतून अपूर्ण आणि मंजूर घरं आहेत ती मार्गी लावणं, त्यांची कामं पूर्णत्वाला नेणं. बचत गटामध्ये ज्या महिला आहेत त्या गावातल्या सर्व महिलांना बचत गटामध्ये त्यांचा समाविष्ट करणं आणि समाविष्ट केल्यानंतर ते जे बचत गट आहेत त्यांना ऊर्जितावस्थेला आणणं आणि बचत गटांच्या कामातून त्या स्वयंपूर्ण कशा होतील, आत्मनिर्भर कशा महिला होतील, त्यांना वित्त पुरवठा, कर्ज पुरवठा कसा मिळेल किंवा त्यांचे जे उद्योगधंदे आहेत, चालू उद्योगधंदे आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करणं किंवा त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण देणं, हे सगळं आपल्याला काम करणं. त्यांची लखपती दिदी नावाची जी योजना आहे MSRLM मार्फत, त्या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त महिलांना आणण्यासाठी प्रयत्न करणं. ग्रामपंचायत क्षेत्रातील स्वयंसहायता बचत गट आहेत त्यांचं बळकटीकरण करणं. सुशिक्षित उमेदवार जे गावातले आहेत, पात्र उमेदवार, यांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण किंवा कर्ज वितरणासाठी सहकार्य करणं. सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत सुद्धा वंचित घटक जे आहेत त्याच्यातले पात्र लाभार्थी आहेत त्यांना ओळखणं आणि त्यांना प्रोत्साहित करणं. गावातील शेतकऱ्यांचे शेती गट निर्माण करणं आणि याच्यामध्ये सर्व शेतकरी कसे सहभागी होतील, शेतीतली जी उत्पन्न आहेत त्यांना बाजारपेठ मिळवण्यासाठी प्रयत्न करणं किंवा शेतकऱ्यांना जीच पारंपरिक पिकं आहेत त्यापेक्षा वेगळ्या पिकांचं मार्गदर्शन करणं किंवा ते देण्यासाठी सहकार्य करणं. ॲनिमिया मुक्त गाव करणं, महिलांमध्ये लोहाचं प्रमाण कमी आहे त्यासाठी काय करता येईल ते. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे सातवा मुद्दा तो म्हणजे लोकसहभाग आणि श्रमदान. ह्यातून चळवळीतून आपल्याला आठवड्यातून किमान एक दिवस गावातील लोकांना श्रमदानासाठी प्रवृत्त करणं, गावातल्या स्वच्छता म्हणा किंवा आपले ज्या जलसंधारण किंवा जी पाणी अडवण्याच्या मोहीम आहेत, आपण बंधारे बांधतो त्यामध्ये सहभाग घेणं, रस्त्याची कामं दुरुस्ती असेल, पाणंद रस्ते यामध्ये सुद्धा त्यांची दुरुस्ती करणं, यामध्ये श्रमदान घेणं आणि नाविन्यपूर्ण उपक्रम यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीनं वेगळा वेगळा कुठला ना कुठला तरी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावा. या विषयावरती त्यांना गुणांकन आहे आणि एकूण 100 मार्काचं गुणांकन आहे आणि ते तालुका पातळीवरती नंबर काढले जाईल, त्या नंबरातून मग जिल्हा पातळीची समिती आहे ती जिल्ह्यातले नंबर काढेल, त्यातून ते विभागीय पातळीवर काढले जातील आणि मग त्यानंतर राजकीय पातळीवरील जी समिती असेल ती त्यांचं राजकीय आपल्या राज्य पातळीवरचे नंबर काढले जातील आणि बक्षिसांचं तर मी आपल्याला सांगितलेलं आहे. तर एकूणच एक मोठी चळवळ या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून राबवली जाणार आहे. आणि ह्या चळवळीमध्ये जो शेवटचा आपला जो घटक आहे, जो नागरिक आहे, तो प्रत्येक घटक यामध्ये समाविष्ट व्हावा अशी शासनाची आणि आमची सर्वांची अपेक्षा आहे आणि ह्याला आपल्या सर्वांचं सहकार्य मिळावं अशी विनंती आहे.